तुम्ही कधी ऐकलंय का क्रिप्टो करन्सी? कोणी म्हणतं गुंतवणूक करा, भवितव्य खूप चांगलं आहे. कोणी म्हणतं सगळा फसवणुकीचा बाजार आहे, करू नका. पण नेमकं क्रिप्टो करन्सी म्हणजे काय? ह्याला कोण सांभाळतं? नेमकं आहे तरी काय? क्रिप्टो करन्सी म्हणजे एक डिजिटल चलन आहे. ते कुठलं नाणं नाही, कुठली नोट नाही किंवा कुठलंही फिजिकल चलन नाही. हे कुठं यूज केलं जातं? इंटरनेटवर, कुठले फ्रीलान्सर वर्क आहेत त्याच्यामध्ये एक्सचेंज म्हणून, म्हणजे पैसे म्हणून आपल्याला ही क्रिप्टो करन्सी दिल्या जाते. मग याच्यामध्ये कुठली बँक नाही, कुठली RBI नाही, कुठलंही सरकार इन्व्हॉल्व नाही. हे कसं चालतं? हे सर्व ब्लॉक चेनवर चालतं. ब्लॉक चेन म्हणजे जगातल्या सर्व व्यवहार, म्हणजे डिजिटल वह्या आपण थोडक्यात त्यांना म्हणू, हे सर्व एका डिजिटल वह्यामध्ये सर्व रजिस्टर केले जातं. ह्या वह्याची नोंद कोण ठेवते? जगातील हजारो कॅम्प्युटर ह्या वह्यांना सुरक्षित करतात. म्हणूनच एकदा केलेला व्यवहार डिलीट करता येत नाही, म्हणजे फसवणूक होण्याचा धोका नाही. crypto कसे खरेदी करतात? crypto खरेदी करण्यासाठी काही वॉलेट आहेत, त्याच्यामध्ये वजीर एक्स आहे, कॉइन DCX आहे, बिनान्स यासाठी प्रसिद्ध वॉलेट किंवा ऍप्स आहेत जिथे तुम्ही एक्सचेंज करू शकता. bitcoin, ethereum वगैरे खरेदी करू शकता आणि वॉलेट ऍड्रेस वापरून दुसऱ्याला पैसे पाठवू शकता, ते पण सहजपणे. आता ह्याच्यामध्ये फायदे आणि धोके समजून घेऊ. फायदे आहेत, बँकेची गरज नाही, देशाबाहेर पैसे पाठवणे, पारदर्शक सुरक्षित व्यवहार, पूर्णपणे डिजिटल, कुठेही केव्हाही आणि कधीही. धोके, किमतीत चढ उतार होत असतात, पासवर्ड विसरलात तर पैसे गेले, स्कॅम्स वाढले आहेत, भारतात अजून कायदा अस्पष्ट आहे. भारताचं धोरण काय? भारताने बंदी घातली नाही, पण त्यातून मिळणाऱ्या नफ्यावर 30% कर आकारला जातो. भारतात किंवा इतर कुठेही याला करन्सी म्हणून मान्यता नाहीये. आता सरकारने स्वतःचे डिजिटल रुपया CBDC देखील सुरू केला आहे, पण ते crypto करन्सी नाही. आता याचा वापर कुठं होतो? काही वेबसाईट आहेत, काही फ्रीलान्सर वर्क आहेत, त्या जागी कामाचा मोबदला म्हणून आपल्याला crypto करन्सी दिली जाते. NFT, metaverse ही नवीन क्षेत्र सुद्धा क्रिप्टोवर आधारित आहेत. आता क्रिप्टो करन्सी एक्सचेंज करून आपल्याला इंडियन रुपीज किंवा डॉलर घेता येतो का? हो, करता येतो. यासाठी आपल्याला वजीर x, coin DCX, crypto exchange या जागी आपल्याला तो एक्सचेंज करायचा आहे. त्यामधून भेटतात आपल्याला इंडियन रुपीज किंवा USD म्हणजेच डॉलर्स. मग पैसे आपण UPI किंवा बँक ट्रान्सफरद्वारे आपल्या खात्यामध्ये घेऊ शकतो. त्याच्यामध्ये पण 1% TDS आपल्याला द्यावा लागतो. क्रिप्टो करन्सी US dollar मध्ये कन्वर्ट केल्यानंतर आपल्याला त्याचं इंडियन रुपीज मध्ये रूपांतर करण्यासाठी प्रक्रिया थोडीशी कठीण आहे. त्यासाठी आपल्याला पर्याय सांगतो. स्टेबल कॉईन जसं की USDT मध्ये कन्वर्ट करून P2P म्हणजे पर्सन टू पर्सन मार्केटिंग मध्ये विकून त्याचं पेमेंट आपण INR मध्ये सोप्या पद्धतीने घेऊ शकता. जर बँकेला वाटलं की आपलं खातं संशयितरित्या आहे किंवा सस्पेक्टेड आहे तर आपलं खातं बंद होऊ शकतं. crypto स्वतः एक चलन नाही, तो एक वर्ग आहे. एक crypto is equal to असं काहीच राहत नाही. एक crypto म्हणजे 1000 राहू शकतं, 1000 रुपये राहू शकतात. एक crypto is equal to 82 lakh 80 lakh रुपये राहू शकतो. त्याच्यामुळं असं काहीच नाही, तो चलन नाही, तो एक वर्ग आहे. त्याच्यामध्ये एक bitcoin, एक ethereum असं स्पेसिफिक विचारावं लागतं. क्रिप्टोमध्ये येणाऱ्या ह्या गोष्टी आहेत, जसं की एक bitcoin, एक ethereum. किमती दर तासाला बदलतात. भारतीय एक्सचेंजवर थोडा जास्त भाव असतो, कारण त्यात फीस आणि डिमांड जास्त असते. तर ही होती मला जेवढी समजली, मला जेवढी माहिती भेटली क्रिप्टो करन्सीच्या बाबतीमध्ये, तेवढीच मी तुमच्या समोर पोहोचवली. धन्यवाद.